नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकीकडं विधिमंडळाचं कामकाज, पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि मग अधिवेशनामध्ये अनेक आमदार असे असतात की ती न बोलताच त्यांचा कार्यकाल संपून जातो. लोकांचा प्रतिनिधी हा लोकांचे प्रश्नच मांडत नसेल तर काय, महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेला आहे, ह्या सगळ्या प्रश्नांवर आपण चर्चा करत असतो. आणि राजकारणामध्ये वाढत चाललेले गुन्हेगारीकरण आणि वाढत चाललेला भ्रष्टाचार ह्या सगळ्या गोष्टी पाहता की राजकारणामध्ये आता काही बोलण्यासारखं राहिलेलं नाही, इथपर्यंत बुद्धिवादी वर्ग येऊन ठेपलेला असताना सध्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये तीन माजी महापौर आमदारांनी विधिमंडळामध्ये चमक दाखवलेली आहे. कामकाजातील त्यांचा जो सहभाग आहे लक्षवेधी राहिलेला आहे आणि म्हणून एक आशेचं किरण वाटतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही तीन माजी महापौर असलेली जी आमदार आहेत ती नागपूरमधून आलेली आहेत. सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री हे सुद्धा यांची सुद्धा राजकीय जडणघडण नागपूरमध्ये झालेली आहे आणि म्हणून 3.1 हा जो टर्म आहे तो कसा असेल देवेंद्र फडणवीसांचा याकडे आपलं लक्ष लागून राहिलेलं आहे. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये ही तरुण आमदार लोकांचं प्रतिनिधित्व अतिशय प्रभावीपणे लक्षवेधी पद्धतीने त्यांनी या अधिवेशनामध्ये नोंदवलेलं आहे. ती कोण आहेत आणि ती त्यांनी जी मांडणी केलेली आहे ती कशा पद्धतीने केलेली आहे ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात नागपूरचे तीन माजी महापौर आमदारांच्या कामकाजातील सहभाग लक्षवेधी ठरलेला आहे. प्रवीण दटके हे भाजपचे आमदार आहेत, विकास ठाकरे हे काँग्रेसचे आमदार आहेत आणि संदीप जोशी हे भाजपचेच आहेत. असे या आमदारांची नावं आहेत, पण ते विधान परिषदेचे आमदार आहेत. जे नागपूरच्या राजकारणात असणाऱ्या प्रत्येकाला आमदार होण्याची संधी मिळतेच असं नाही, पण ज्यांना मिळते ते या संधीचा कितपत फायदा करून घेतात हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा ठरतो. अलीकडच्या राजकारणामध्ये तर आपण पाहतो की कोणीही राजकारणामध्ये सहभाग घेत नाही आणि त्यामुळे मग प्रत्यक्ष सहभाग नसणारी आमदार अनेक आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अनेकांची कारकीर्द कधी सुरू होते आणि कधी संपते हे देखील कळत नाही. अनेक जण विधिमंडळातील कामकाजावर आपली छाप पाडतात, म्हणूनच ते लक्षवेधीही ठरतात. सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात नागपूरच्या तीन माजी महापौर आमदारांचा कामकाजातील सहभाग हा लक्षवेधी ठरलेला आहे. यात दोन सत्ताधारी भाजपचे, एक प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसचा आहे. प्रवीण दटके हे भाजपचे आमदार आहेत, विकास ठाकरे हे काँग्रेसचे आमदार आहेत आणि संदीप जोशी हे भाजपचे, असे या आमदारांची नावं आहेत. दोघे विधानसभेचे तर संदीप जोशी हे विधान परिषदेचे सदस्य आहेत. दुसऱ्यांदा विधानसभेवर निवडून आलेले विकास ठाकरे हे विरोधी बाकावरचे तर विधानसभेत प्रथमच निवडून आलेले प्रवीण दटके आणि प्रथमच विधान परिषदेत आलेले संदीप जोशी हे सत्ताधारी बाकावरचे सदस्य आहेत. विशेष म्हणजे हे तिघेही नागपूरचे महापौर होते. तिघांचीही राजकीय कारकीर्द नगरसेवक म्हणून सुरू झालेली आहे आणि ती विधिमंडळापर्यंत वाटचाल करत पुढे आलेली आहे. आपण असं म्हणतो की राजकीय वारसा असणारा विधिमंडळापासून सरपंच पदापासून पुढे गेलेला नेता हा नेतृत्वामध्ये परिपक्व होतो. तशाच पद्धतीने यांची वाटचाल नगरसेवक ते आमदार अशी झालेली आपल्याला पाहायला मिळते. विधिमंडळाचं कामकाज समजण्यासाठी सरासरी एक वर्षाचा कालावधी लागतो. ठाकरे दुसऱ्यांदा विजयी झाल्याने त्यांना कामकाजाचा अनुभव आहे. दटके काही वर्ष विधान परिषदेचे सदस्य होते, त्यामुळे त्यांनाही कामकाजाची माहिती आहे. पण जोशींचं हे पहिलंच अधिवेशन आहे. तीनही सदस्यांमध्ये दटकेचा सभागृहाच्या कामकाजातील सहभाग लक्षणीय स्वरूपाचा आहे. प्रश्न उत्तराचा तास असो, विधेयकावरील चर्चा असो, अभिनंदनाच्या प्रस्तावावरील चर्चा असो, दटके यांनी त्यावर मांडलेली मत अभ्यासपूर्ण असल्याने दखलपात्र ठरते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नागपूरच्या गुटख्याचा प्रश्न असो का झोपडपट्टी वासियांना पट्टे वाटपाचा मुद्दा असो, शहरातील कायदा व सुव्यवस्था, वाढती गुन्हेगारी आदी मुद्द्यावर दटके यांनी मुद्देसूदपणे आपली भूमिका ठामपणे विधानसभेमध्ये मांडली. वास्तविक सत्ताधारी पक्षाच्या सदस्याला सरकारच्या बाजूनेच भूमिका मांडण्याचे बंधन असल्याने ती मांडताना त्यांना सरकार विरोधी किनार नसावी याची काळजी अधिक घ्यावी लागते. नागपूर हे मुख्यमंत्र्याचं शहर असल्याने तर ते अधिकच घ्यावी लागते. दटके मात्र ती तारेवरची कसरत अत्यंत उत्तमपणे करीत असल्याचे दिसून आले. म्हणून आपण ही बाब लक्षणीय म्हणतो आहोत. नागपूर सुधार प्रन्यासाच्या जागा फ्री होल्ड करा ही त्यांनी केलेली मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली लोकमागणी आहे. ती पूर्ण झाली तर सरासरी नागपुरातील 50,000 भूखंड मालकांना त्याचा फायदा होऊ शकतो. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण विधेयकावर चर्चा करताना शहरातील गुन्हेगारींची आकडेवारी मांडून या प्रश्नातील दाहकता सभागृहासमोर मांडण्याचं धाडस या दटके या आमदारांनी केलेला आहे. नागपूरच्या प्रश्नावर ठाकरे आक्रमक. मागच्या आठवड्यात पावसाने पुन्हा एकदा नागपूर पाण्यात बुडाले या मुद्द्यावर ठाकरे यांनी सभागृहात आक्रमक भूमिका घेत सत्ताधारी भाजप नेत्यावर टीका केली. तर 1 लाख कोटी रुपयाची विकास कामे केल्याचा दावा भाजप नेत्याकडून केला जातो, त्यातील फोलपणा ठाकरे यांनी उघड केला. नागपूर सुधार प्रन्यासाच्या अधिकृत अधिकाऱ्यांनी झुडपी जंगल कायद्यात राखीव असणाऱ्या जमिनीवर अवैध बांधकाम कसे होऊ दिले असा सवाल करताना त्यांनी अधिकाऱ्यांना अतिशय कौशल्याने धारेवर धरला. शालार्थ ID घोटाळ्यावर जोशी आक्रमक झाले. जोशी तर विधान परिषदेचे सदस्य आहेत. नागपूरमध्ये उघडकीस आलेल्या शालार्थ ID घोटाळ्याचा मुद्दा संदीप जोशी यांनी विधान परिषदेत सविस्तरपणे मांडला. त्यातून त्याची व्याप्ती किती मोठी आहे हे दिसून आले. अनेक वर्षापासून बिनबोभाटपणे सुरू असलेल्या शिक्षण खात्यातील भ्रष्टाचाराची चौकशी विशेष पथकामार्फत करावी अशी मागणी संदीप जोशी यांनी केली. याशिवायही विविध मुद्द्यांवर त्यांनी मतं मांडून कामकाजामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवला, हे विशेष आहे. आणि तरुण आमदार जेव्हा अशा पद्धतीने बोलतात तेव्हा अंधार फार झालेला असताना सुद्धा लोकशाहीचा आशेचा किरण लोकांना, जनसामान्यांना ज्यांचा लोकशाहीवर निष्ठा आहे त्यांना दिसायला लागते. आणि म्हणून सकारात्मकपणे विचार करणाऱ्यांच्या दृष्टीने आमदारांना विधिमंडळात लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी पाठवले जाते. ते जर ते मांडत असतील तर त्यात दखल घेण्यासारखे काही नाही. पण अलीकडच्या काळात मौनी आमदारांची संख्या वाढत असल्याने तसेच लोकांच्या प्रश्नाऐवजी अनावश्यक बाबींवरच अधिक अधिक जोर देऊन प्रसिद्धीच्या झोतात राहणे पसंत करणारे सदस्य अधिक असल्याने आमदारांनी त्यांच्या मतदारसंघातील प्रश्न संसदीय आयुधांचा वापर करून मांडणे व त्याची सरकार दरबारी नोंद करून घेणे महत्त्वाचे ठरते. नागपूरचे तीन माजी महापौर आमदार ते करताना दिसत असल्याचे समाधान आहे. मित्र हो, लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचा आमदार, अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी आपल्याला अपेक्षित असतो. आणि म्हणून मिलनी प्रातिनिधिक सरकार या विचारामध्ये हा विचार मांडलेला होता की लोकांचा प्रतिनिधी कसा असावा, लोकांचे प्रश्न त्यांनी कशा कौशल्याने मांडावे याची आठवण या तीन आमदारांच्या या पावसाळी अधिवेशनातील सक्रिय सहभागामुळे होते. कारण मिलने ऑन लिबर्टीमध्ये स्वातंत्र्याचा जो विचार मांडला आणि प्रातिनिधिक सरकारमध्ये त्यांनी जे प्रतिनिधी, लोकांचे प्रतिनिधी कसे असले पाहिजेत तरच लोकशाही कशी यशस्वी होऊ शकते याचं रूप या आमदारांच्या निमित्ताने आपल्याला पाहता आलं. त्यातील दोन हे भाजपचे आहेत आणि एक दटके हे काँग्रेसचे आहेत, विरोधी बाकावरचे आहेत. तरी सुद्धा त्यांनी अतिशय कौशल्याने हा सगळा प्रश्न मांडली आणि म्हणून अशा आमदारांकडे पाहून पुन्हा एकदा मिलची आठवण होते. मित्र, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.